हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका छान अशा व्लॉगमध्ये. तर बरेच दिवस झालं माझी इच्छा होती की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण गुरुचरित्र पारायण करण्यासाठी खूप सगळे नियम पाळावे लागतात, त्याचबरोबर त्या पद्धतीनं आपल्याला त्याला तेवढा वेळसुद्धा द्यावा लागतो, तर त्यानं मला ते होत नव्हतं. आणि असंही आहे, असं म्हणतात की जेव्हा स्वामींची इच्छा असेल तेव्हाच तुमच्याकडनं ते पारायण होतं. मी जवळजवळ 2 ते 3, तसं तर इच्छा खूप दिवसांपूर्वीपासून होती, पण मनात आपण जे म्हणतो ना आता ठरवलंय किंवा ठरवायचंय, तर तशा पद्धतीनं 2 ते 3 महिने झालं मी ठरवतीये, पण काही ना काही अडचणी येतात, काही ना काही प्रॉब्लेम येतात की ज्याच्यामुळे आपण ते करू शकत नाही. तर फायनली मी आता उद्यापासून ते पारायण सुरू करणार आहे. तर पारायणाचा सगळ्यात अगोदरचा पहिला नियम की जसं की आपले जे ग्रामदैवत आहेत त्या दैवतांना एक श्रीफळ अर्पण करायचं आहे की आपलं जे काही पारायण आहे ते निर्विघ्नपणे होऊ देत, व्यवस्थित होऊ देत, त्याच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी. तर त्याच्यासाठी मी आमच्या इथले जे ग्रामदैवत आहेत ना, आपण जे मेन मेन म्हणतो की नाही, तिथंच गेले आणि दत्तांचं मंदिरसुद्धा आहे तिथंसुद्धा गेलेले होते. तर इथं मी विनवणी करण्यासाठी आलते की माझं पारायण निर्विघ्नपणे व्यवस्थित असं होऊ देत. आणि त्याच्यानंतर आता मला एक छोटा नैवेद्य गाईला आणि मग नंतर 4 कुत्र्यांना चारायचं आहे, तर त्याच्या शोधात आता आम्ही जातो आणि उद्यापासून मी पारायण करणार आहे. तर पारायणाचा पूर्ण जे 7 दिवसाचं रुटीन आहे ना, ते मी तुम्हाला थोड्या थोड्या पार्टमध्ये जसं शक्य होईल तशा पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्या काही गोष्टी म्हणजे मी पहिल्यांदाच करते आणि ग्रंथामध्ये पहिलीच लाईन अशी आहे की नियम तर महत्त्वाचे आहेतच, पण नियमांबरोबर तुमची श्रद्धासुद्धा महत्त्वाची आहे. नियमसुद्धा पाळले गेले पाहिजेत, कारण की खूप जास्त पवित्र असा हा ग्रंथ आहे. पण त्याचबरोबर आता आपण गृहिणी आहोत आणि आपण कसं म्हणतो, मुलं बाळं संसार ह्या सगळ्या गोष्टी बघून आपण हे पारायण करतो. तर त्याच्यामुळे थोडंफार जरी कानाडोळा झाला, एकतर मी अशी प्रार्थना सगळ्या देवांना केलेली आहे की जे काही नियम आहेत ते माझ्याकडनं व्यवस्थित असे पाळले जाऊ देत आणि व्यवस्थित असं त्याचं पारायण माझ्याकडनं होऊ देत. पण तरीसुद्धा काही चूकभूल न होणार नाही याची दक्षता घेऊन मी हे पारायण करणार आहे. आणि जसं की तुमच्या सगळ्यांना सुद्धा माहिती आहे, ज्यावेळेस मी काही धार्मिक गोष्टी करते ना, त्यावेळेस माझा कल जास्तीत जास्त त्या गोष्टीकडे असतो, ती त्या क्रियेकडे असतो, ती करण्याकडे माझा भर असतो, की ना की असं ब्लॉगसाठी शूट करणं किंवा व्हिडिओसाठी शूट करणं ह्याच्याकडे अशा बाबतीत मी लक्ष देत नाही. तरीसुद्धा ह्या 7 दिवसामध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या क्लिप्स आहेत, ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या मी तुमच्यासाठी शूट करण्याचा प्रयत्न करेल आणि एक छान असा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
आपल्या पारायणाचा आजचा पहिला दिवस आहे आणि इथं तुम्ही बघू शकता काल रात्रीसुद्धा पाऊस होता आणि आता म्हणजे रात्रभर पाऊसच होता आणि सकाळपासून सुद्धा पाऊसच आहे. आणि कपड्यांचे तर हे असले हाल आहेत, कपडे अजिबात वाळत नाहीत. आणि इकडं सईनी आज शाळेला चक्क दांडी मारलेली आहे. दांडी मारण्याचं कारण काय माहिती आहे का, तिचा जो रेनकोट होता की नाही, सई इकडं दाखव एकदा, गेल्या वर्षीचा रेनकोट होता आणि तो रेनकोट फाटला, तर त्याच्यामुळे मग तो रेनकोट गेला आता तसाच. आणि तिला नवीन रेनकोट घ्यायचा आहे. काल डोक्यात आलं की तिला रेनकोट घ्यावं, पण म्हणजे विसरलो कामामुळे. आणि आता तिनं आहे ना म्हणजे रेनकोट पण नव्हता आणि ह्यांनी पण ड्युटीला गेले, त्याच्यामुळे फोर व्हीलर नव्हती, मग टू व्हीलरवर जायचं भिजत, मग त्याच्यापेक्षा हे म्हणले आज तिला शाळेला सुट्टी द्या. मग आता सई नानांचं जे रेनकोट आहे ना त्याच्यावरचं तिनं घातलेलं आहे आणि सई दुकानी चाललेली आहे, थोडंसं सामान आणायचं आहे तर त्याच्यामुळे. जा सई, चप्पलचं काय झालं
भेटा नाही.
बरं? खाली शूज वगैरे आहे का तुझा? बघ खाली जाऊन बघ कुठं दिसतीये का. हे अशा पद्धतीनं जी गुरुचरित्र पारायणाची पूजा आहे ती मी मांडलेली आहे. इथं स्वामींचा अशा पद्धतीचा फोटो आहे आणि गजरा जो आहे ना तो विकत आणलेला. बाकीची जी फुलं आहेत ती दारातली आहेत. पिवळी फुलं पण विकतच आणलेली होती, पण ही छोटी गुलाबाची फुलं आणि ही छोटी छोटी पांढरी फुलं ही सगळी आमच्याच दारातली आहेत. आणि आज गुरुवारचं हे गुरुचरित्र मी सुरू केलेलं आहे. आत्ता माझी आरती झालेली आहे. मी सगळी आरती वगैरे माझं सगळं वाचन झाल्यानंतर ही पूजा तुम्हाला दाखवते. आणि जसं की म्हटलं आज गुरुवार आहे, तर गुरुवारमुळे आमची ही जी नेहमीची पूजा असते ती सुद्धा इथं मांडलेली आहे. बाहेर असते पण बाहेर खूप पाऊस येतो, तर त्याच्यामुळे आज घरातच ही पूजा मांडलेली आहे. तर अशा पद्धतीनं माझं आजचं जे आहेत अध्याय 1 ते 9 अध्याय सगळे वाचून झालेले. ते इथं बघा ही दांडी मारलेली मुलगी आज शाळेतनं दांडी मारलेली आहे आणि लगे युनिफॉर्म चेंज करून लगे खेळायच्या तयारीत. आणि तुम्हाला आहे ना माझ्या कॅमेराची क्लॅरिटी थोडासा फरक जाणवेल, कारण की तुमच्या रानाने ह्याला कुटाणा केलेला आहे, ह्याचा डिस्प्ले घालवला आहे. तर तात्पुरतं मी काय केलेलं आहे मग थोडंसं ॲडजस्टमेंट म्हणून थोडासा म्हणजे ह्या कंपनीचा माझा मोबाईल जो आहे ना त्या कंपनीचा डिस्प्ले टाकलेला नाही आहे, दुसरा टाकला आहे तात्पुरता, कारण की म्हटलं मोबाईलच चेंज करावा लागेल. कारण की जरी ओरिजिनल डिस्प्ले टाकला तरीसुद्धा त्याची क्वालिटी पहिल्यासारखी आणि क्लॅरिटीसुद्धा पहिल्यासारखी राहत नाही. मग त्याच्यापेक्षा मला असं वाटतं ते मोबाईल बदललेला बेटर राहील. तर त्याच्यामुळे मोबाईल बदलायचा आहे, तर तात्पुरतं तुम्ही थोडंसं हे असंच सहन करा, थोडीशी क्लॅरिटी याची तुम्हाला डाऊन जाणवेल. तर इथं तुम्ही बघू शकता मिसमॅच घातलेलं आहे, कारण की काय झालं ह्या सगळ्या गडबडीत धावपळीत आहे ना आपल्या घरातलं जे आहे ना रेग्युलरची स्वच्छता, जे कपडे आपले रोजचे असतात ना ते धुतलेले नाही आहेत मी, तर त्याच्यामुळे काय केलं नवीन साडी आणि सगळे नवीनच कपडे घातलेले, त्याच्यामुळे ही साडी नवीन आहे, याच्यावरचा ब्लाऊजच शिवलेला नव्हता. आणि म्हटलं महाराजांना पिवळा रंग आवडतो, तर त्याच्यामुळे मला डार्क पिवळ्या रंगाची आहे, पण इथं जरा जास्त फेंट ही रंग दिसतो, आणि जो माझ्याकडे न धुतलेला नवा कोरा असा ब्लाऊज होता तो मी याच्यावरती घातलेला आहे. तर म्हटलं ह्याच्यावरचा जरी नसला तरी आपल्याला किती एक 7-8 दिवस तर घालायचा आहे, तर त्याच्यामुळे हाच आपण वापरूयात. नवीन वस्त्र घालणं जास्त गरजेचं आहे, कारण की मग असं व्यवस्थितपणे आपलं सुद्धा सगळं व्यवस्थित वाचन होतं.
आणि पिंक, येलो.
हां, हिनं येल्लो घातले, पिंक घातले, हिनं जुनंच घातलं.
आणि ही पण येलो घातले.
हां, मग बांगड्या सुद्धा मी येल्लो कलरच्या घातल्या, माझ्याकडे होत्या ना, मग घातल्या पाहिजे.
का?
चला तर आजची माझी पूजा झालेली आहे आणि आज गुरुवार आहे, जसं की मी तुम्हाला म्हटलं गुरुवारी आमच्या इथल्या केंद्रामध्ये आरती असते आणि आज आमचा नैवेद्य पण आहे. तर शक्य झालं तर तुम्हाला आमची जिथं आरती असते ना संध्याकाळची स्वामी महाराजांची, ते केंद्रसुद्धा दाखवेल, आमचा नैवेद्यसुद्धा दाखवेल. संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही दोघीही तयार झालेलो आहोत आरतीला जाण्यासाठी. आणि तुम्हाला दाखवते आजचा नैवेद्य आम्ही काय केलेलं आहे. तसं तर आता आमची ही चौथी ते पाचवी वेळ असेल नैवेद्य घेण्याची. आम्ही केलेली आहे पुरणपोळी आणि इथंच मध्येच एक आपला लाडूसुद्धा ठेवलेला आहे, कारण की फ्रेश असा झालता, ताजा आहे, मग म्हटलं नैवेद्याच्या ताटात पण असायला हवा. पुरणपोळी, भजे, पापडी, आमटी, गुळवणी, वरण भात आणि लिंबू अशा पद्धतीचा हा सगळं मेनू आहे. हा बघा, हा पाऊस सकाळपासून संध्याकाळ झाली तरीसुद्धा हा अशाच पद्धतीचा सुरू आहे. आता आज आमची गाडी पण नाही आहे आम्हाला सोडवायला तिथपर्यंत, आता आम्ही असंच भिजत भिजत जाणार. हे आहे आमच्या वीड गावामधलं रेवणनाथ महाराज यांचं मंदिर. तर हे जे मंदिर आहे ना ते खूप जास्त जागृत अशा पद्धतीचे, नवनाथांपैकी एक नाथ आहेत ना रेवणनाथ, ते आहे तिथं. तर त्यांची इथं समाधी आहे आणि खूप छान मोठं अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. आणि आमची आपण जे म्हणतो केंद्र ते इकडच्या साईडला अशा पद्धतीनं इथं स्वामींची तुम्हाला प्रतिमा दिसते तिथं टेबलावरती, तर तशा पद्धतीने इथं सगळ्या बायका असतात. पण आज पाऊस आहे आणि कसं होतं इथं खेड्यातनं येणाऱ्या बायका असतात, तर त्याच्यामुळे चिखलामुळे पावसामुळे बऱ्याचशा जणींना अशक्य होतं. आता ह्या ज्या ताई आहेत त्या केंद्र प्रमुख आपण त्यांना म्हणू शकतो, त्यांच्यामुळे हे केंद्र इथं आलेलं आहे. तर त्या, त्यांची आई आणि मी आणि राधिका अशा चौघीच जणी इथे आहेत. <laughs> तेच ना. आणि कसं कोणी आलं किंवा कोणी नाही आलं तरी आरती व्हायची काही राहत नाही, थांबत नाही. तर त्याच्यामुळे जरी आम्ही चौघी असलो तरी सुद्धा आरती होणार. आणि हा आमचा नैवेद्य घरी पण दाखवला होता आणि इथंही अशा पद्धतीची प्रतिमा. रोज संध्याकाळी मी काय करते, आदल्या दिवशी म्हणजे तिन्ही सांजेच्या अगोदर इथं तुम्ही हे आमचं झाड बघू शकता फुलांचं कशा पद्धतीनं बहरलेलं आहे, छान मस्त असा याला रोजच बहर येतो आणि याचा सुगंध हिथनं पुढं तर काय सांगू तुम्हाला, खूप छान. आणि आपण मंत्रमुग्ध ज्या पद्धतीनं म्हणतो ना तशा पद्धतीनं होतो, तशा पद्धतीचा सुगंध सगळ्या अंगणामध्ये पसरतो. आणि ही बघा छोटी छोटी फुलं, तर उद्याच्या पूजेसाठी ही सगळी फुलं मी अगोदरच तोडून ठेवते. तर काय होतं, खूप जास्त गडबड होत नाही, पण सकाळी मग खूप वेळ द्यावा लागतो, ही फुलंच तोडत बसावी लागतात.
तू काय करतोय?
त्याला तोडायची खूप नाद आहे.
या इकडची पण फुलं ये ना, थोडीशी फुलं तोडायची राहिलेली आहेत. आणि हे बघा मेन आपलं फुल कसलं भारी मस्त टवटवीत छान वेल्वेट अशा पद्धतीचं हे फूल आहे.
मी काढलंय.
आणि त्या झाडाला तर खूप जास्त भर येतोय आणि तो तुम्ही सुद्धा ह्याच्या अगोदर पाहिलेला आहे. आजच्या पारायणाचा आपला चौथा दिवस आहे आणि चौथा दिवस पूर्ण झालेला आहे, कारण की संध्याकाळची आरती केलेली आहे. आता आज सकाळी थोडीशी धावपळ होती तर त्याच्यामुळे मी सकाळी काय नैवेद्य दाखवला हे तुम्हाला दाखवू शकले नाही, पण आता संध्याकाळचा नैवेद्य तुम्हाला दाखवते. आता अर्थातच पारायण करतो तर त्याचे काही जे नियम आहेत त्याच्यानुसारच आपण स्वयंपाक करतो. नंतर याच्यामध्ये आपण कांदा लसूण वापरलेला नाही आहे. अशा पद्धतीची ही मी फ्लावरची भाजी केलेली आहे, रस्सा भाजी, दुधाचं आणि केळीचं शिकरण, बीट ठेवलेलं आहे आणि चपाती, अशा पद्धतीचा हा नैवेद्य आहे. आणि काय झालं माहिती आहे का, तुळशीचं पान तोडायला म्हणजे मगाशी फुलं तोडताना लक्षातच नाही राहिलं की ते पान तोडावं आणि आता काय ते तोडता येईना, तर त्याच्यामुळे याच्यावरती मी तुळशीचं पान ठेवलेलं नाही आहे. आजचा दिवस माझा पूर्ण झालेला आहे, उद्या पाचवा दिवस. आज आपला श्री गुरुचरित्र पारायणाचा समाप्तीचा दिवस आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं पूजा मी मांडलेली आहे. पुढच्या अँगलने तुम्हाला छान व्यवस्थित असं दाखवते. तर माझं वाचन वगैरे झालेलं आहे आणि 10:30 वाजता आपण एक ब्राह्मण जोडी जेवू घालणार आहोत. तर त्याचा स्वयंपाक, त्याचबरोबर आज ह्यांना ड्युटी पण आहे तर त्याच्यामुळे त्यांचा वेगळा आणि नंतर आपला पुरणपोळीचा वेगळा, अशा पद्धतीचा आज आपण स्वयंपाक करणार आहोत. सगळ्यात अगोदर तुम्हाला मी आजची पूजा दाखवते. पद्धतीनं ही आपण पूजा केलेली आहे आणि याचं पारायण पूर्ण झालेलं आहे.
डब्बा झाला काय तयार?
मग आता नवरोबा ड्युटीला जायचे म्हणलं डबा न तयार करून सांगता कोणाला.
होय का?
<laughs>
काय दिलंय?
शेवग्याची शेंगेची भाजी दिली आहे, मेथीची भाजी आणि इथं ही काकडी देते आणि शेंगदाण्याची चटणी द्यायची का जवसाची?
शेंगदाण्याची द्या. हे सगळं झालं पण खायचं कशा बरोबर?
चपाती बरोबर अर्थातच.
मग चपाती?
चपाती चपाती देते ना. चपातीशिवाय कसं आपण काय केरळच्या साईडचे आहेत का फक्त भाताबरोबर खायला?
भात पण दिसत नाही ना.
<laughs> देतो देतो. ही आपली सोलापुरी शेंगदाणा चटणी आमचा नवरा तर बाई रोज खातो. <laughs> तुम्ही सुद्धा ऑर्डर करा आणि तुमच्या नवरोबाला खुश करा. हा आहे Oddyचा Uniwraps हा पेपर फॉईल. काय होतं आता आपण ताज्या केलेल्या चपात्या आता ड्युटीला गेल्यानंतर हे त्यांच्या कामाच्या हिशोबानं कधी खातील हे सांगता येत नाही आणि या पेपरमध्ये जर चपाती दिली ना तर छान फ्रेश अशी राहते. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही सुद्धा नक्की खरेदी करा कारण की हेल्दी आहे, हायजेनिक आहे. तर आपलं 10:30 वाजलेले आहेत आणि आपला सगळा नैवेद्य तयार झालेला आहे. इथं तुम्ही बघू शकता पुरणपोळी केलेली आहे आणि इथं नैवेद्य मी दाखवून घेतलेला आहे. आणि म्हटलं बरोबर टायमिंगमध्ये उरकण्याचा प्रयत्न तर होताच पण उरकलं पण. तर म्हटलं आता अगोदर आरती करून घेते आणि जी जोडी आपण बोलवलेली होती ते काका आणि काकूसुद्धा आलेले आहेत.
तुला आधी काकांच्या पडायला पाहिजे होतं.
असं का असं.
आधी काकी आले होय.
मग काय तर. छान आहे का रानू?
छान आहे.
रानू पण जेवायला बसला यांच्या बरोबर. आई तुम्हीच भरा यांची पण होती.
नाही बरं ते असू दे बरं काय होतं.
हात खरकटा करतात. नाही नाही, बरं बरं. रानू,
हा, टोपी टोपी.
रानू त्याला
चल आता आजीकडे चल आता आमच्या बरं हा.
हां, धर तुला. हां हां, तू ये इकडे.
राणा.
हां हां, पाया पडा.
आजीकडे चल हा.
पाया पड रानू.
जे पकडा.
आजीकडे चल हा, पाया पडा.
येईन त्याला काय नाही.
जय कर रानू, जय कर.
हा, येईल ना. नाही नाही, खरंच हुशार आहे बरं का.
<laughs> चल, तू बी पैसे दे. हां, या इकडे.